भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील आठही तालुक्यात रविवार दिनांक 27 रोजी सायंकाळी वादळवाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. भंडारा जिल्ह्यात रविवारी सायंकाळी वादळासह पावसाने हजेरी लावली. यामुळे मका, धान, भाजीपाल्याचं नुकसान झालं. सायंकाळी पवनी, लाखांदूर, साकोली, लाखणी या दरम्यान विजांच्या कडकडाटात वादळ आल्याने लग्न समारंभात एकच धावपळ सुरू झाली. वादळामुळे सायंकाळी आठवडी बाजारात विक्रेते आणि ग्राहकांचे नुकसान झाले. जिल्ह्यात सध्या उन्हाळी धानाचं पीक परिपक्व होत आहे. शेतकरी मका वाळवत आहेत. अचानक आलेलं वादळ आणि अवकाळी पावसामुळे मका, भाजीपाला आणि आंब्याचं मोठं नुकसान झालंय, तर धानाचा फुलोरा गळाला आलाय. गोंदिया जिल्ह्यातील आठही तालुक्यात रविवारी सायंकाळी वादळ वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. तिरोड्यात सकाळच्या वेळी कधी सूर्यप्रकाश तर कधी ढग असं चित्र होतं. सायंकाळी अचानक वाऱ्याचा जोर वाढला. त्यानंतर जोरदार पावसाला प्रारंभ झाला. वाऱ्याचा वेग एवढा होता की अनेक ठिकाणी त्याच्या फांद्याच तुटल्या झाडांच्या. वीज पडल्यानं महिलेचा मृत्यू झालाय. मुंडीकोटा, जिल्हा गोंदिया, घराशेजारी शेळ्या चारत असलेल्या महिलेच्या अंगावर वीज पडल्याने तिचा मृत्यू झालाय.